जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, magel tyala solar pump या योजनेअंतर्गत काही भरपूर शेतकऱ्यांमध्ये असा मेसेज आलेला आहे की पोर्टलवरती बघितले असता की डुप्लिकेट नंबर हा तुम्ही सबमिट केलेला आहे, नवीन नंबर ॲड करा, असे भरपूर शेतकऱ्यांना आता पोर्टलवरती दाखवत आहे. त्यामुळे त्यांचं काय होत आहे की त्यांची फॉर्मची जी प्रोसेस आहे ते पुढं जात नाही. त्यामुळं आता हा मोबाईल नंबर चेंज करणे हा बंधनकारक आहे. आता हा मोबाईल नंबर ज्या ज्या शेतकऱ्यांना आलेला आहे तो कशा पद्धतीने चेंज करायचा ते आता आपण या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला मी व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ वरती जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण आता बघूया की न्यू मोबाईल नंबर हा अपडेट कसा करायचा आणि आपल्या फॉर्मची प्रोसेस ही पुढं कशी न्यायची. तर चला मग आता आपण
अशा प्रकारे योजनेच्या वेबसाईटवर जाऊन स्टेटस चेक केले असता काही असे ऑप्शन दाखवत आहे की डुप्लिकेट मोबाईल नंबर असलेला अर्ज सापडला, अर्जाची पुढील प्रक्रियेसाठी कृपया नवीन मोबाईल नंबरची नोंदणी करा. खूप साऱ्या शेतकऱ्यांना अशा प्रॉब्लेम दाखवत आहे. जर एखादा नंबर 2-3 अर्जासाठी वापरला असेल तर अशा शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम दाखवत आहे. जर एखाद्या शेतकऱ्यांना एखाद्या अर्जासाठी एकच नंबर वापरला असेल अशा शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम दाखवत नाही आहे. तर मग आता अशा शेतकऱ्यांना जो प्रॉब्लेम दाखवत आहे की डुप्लिकेट मोबाईल नंबर हा चेंज करा, तर अशा शेतकऱ्यांनी तो नंबर कसा चेक करायचा, तर त्यासाठी आपण आता खाली दिलेल्या निळ्या बटनवरती मोबाईल नंबर चेंज करा यावरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला तेथे लाभार्थी क्रमांक दाखवत आहे, अर्जदाराचे नाव दाखवेल, मोबाईल क्रमांक दाखवेल तर आहे. आता जे तुम्हाला नवीन मोबाईल नंबर टाकायचा आहे तो इथे टाईप करा. टाईप केल्यानंतर मोबाईल नंबरवरती एक OTP दिला जाईल, तो OTP verify करा. व्हेरीफाय केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर हा चेंज होईल. परंतु अद्यापही काही शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर चेंज करूनसुद्धा अपडेट झालेले नाही. अशा शेतकऱ्यांनी 1-2 दिवस थांबून परत मोबाईल नंबर चेंज करून घ्यावा, कारण की वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत सौर योजनेबद्दल आणि शेतकरी योजनेबरोबर ज्या ज्या नवीन योजना येतील त्या लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.